नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत ना? मजेतच असायला हवं. मस्त असं चमचमीत झणझणीत खात राहायलाच हवं. मी कांचन, कांचन ब्लॉग्समध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. आता उन्हाळ्यात खूप साऱ्या भाज्या अवेलेबल नसतात, पण माझ्या बाजारात खूप सारी वांगी अवेलेबल असतात, म्हणून मी बनवलं होतं वांग्याचं भरीत. खूप मस्त लागतं चमचमीत भाकरीसोबत, ज्वारीच्या भाकरीसोबत वगैरे खूप मस्त लागतं. ही अशी भरताची मोठी मोठी मी 3 वांगी आणली होती, ती साईडचे त्याचे कडे काढून घेतलेले आहेत. हे जे कडे असतात साईडचे ते काढून घेतलेले आहेत. आणि वांगं कुठे किडकं नाही किंवा अळी वगैरे नाही ना चेक करते. त्याला सुरीने असं 4 भाग करून घेतले, म्हणजे वांगं आतून जर अळी वगैरे असेल, वरतून दिसत नाही पण आतून अळी असू शकते, म्हणून असं 4 भाग करून घेतले. आणि एका वांग्यामध्ये 4 लसूण भाजायला पण ठेवून घेतले त्याच्यामध्ये भरून. आता थोडं थोडंसं त्याला तेलाचा हात लावायचा. आणि इथे माझ्याकडे जाळी आहे, त्याच्यावरती मी वांगे भाजायला घेणार आहे. तुमच्याकडे जर ही जाळी नसेल तर तुम्ही डायरेक्ट फ्लेमवरती एक एक करून वांगे भाजून घेऊ शकता. एक 10 ते 15 मिनटं वांगं लो फ्लेमवरती भाजायला लागतं. दोन्ही साईडने अल्टीपल्टी करून वांगं चांगलं भाजून घ्यायचं. एक 10 मिनटं बघू शकता वांगं माझे या अर्धे वांगे भाजलेले आहेत, दुसरी साईड पलटून घेते. दोन्ही साईडने वांगं चांगलं भाजून घ्यायचं, म्हणजे आतलं वांगं जे आहे ते शिजतं. वांगे भाजेपर्यंत बाकीची तयारी करून घ्यायची. बारीक चिरलेला कांदा, बारीक चिरलेली कोथिंबीर, शेंगदाणे, अद्रक लसूण कोथिंबीर पेस्ट, कढीपत्ता आणि बारीक चिरलेला टोमॅटो. तोपर्यंत इकडे वांगे माझे भाजून झाले, ते थोडेसे थंड झालं की वरचं जे असतं वांग्याचं कातडं ते काढून टाकायचं. हळूहळू, गरम असतं त्यामुळे पोळेल, हळूहळू काढून सगळीकडनं काढून टाकायचं, म्हणजे ते खाताना मध्ये मध्ये येणार नाही किंवा ते असं करपट करपट लागणार नाही, म्हणून ते काढून टाका. जर आवडत असेल ठेवलं तरी काही प्रॉब्लेम नाही. नंतर मागचे जे वांग्याचे देठं आहेत ते काढून घ्यायची. मी देठं काढून घेतलेली आहेत आणि वांग्याचे जे 4 फोडी होत्या त्या पूर्ण अशा चिरून घेतल्या. आता एका चमच्याच्या साहाय्याने पूर्ण वांगं स्मॅश करायचं. त्यासाठी वांगं अगोदर चांगलं शिजलं पाहिजे तर ते पूर्ण असं स्मॅश होतं. ह्या पद्धतीने वांगं स्मॅश करून घेते मी. बघू शकता पूर्ण वांगं चांगलं स्मॅश झालेलं आहे. आता गॅसवरती एक कढई ठेवायची. कढई चांगली तापवून घ्यायची. त्याच्यामध्ये 2 चमचे तेल घालायचं. तेल चांगलं तापलं की त्याच्यामध्ये जिरी मोहरी घालायची. जिरी मोहरी चांगली तडतडली की त्याच्यामध्ये कांदा घालायचा. कांदा चांगला गुलाबी होईपर्यंत परतून घ्यायचा.
कांदा चांगला गुलाबी होईपर्यंत परतून घेतला की त्याच्यामध्ये अद्रक लसूण कोथिंबीरीची पेस्ट घालायची, ती पण चांगली मिक्स करून घ्यायची. नंतर जो आपण टोमॅटो घेतला होता तो घालायचा, तो पण चांगला एकजीव करून घ्यायचा. एक 5 मिनटं चांगला तेलामध्ये तळून घ्यायचा टोमॅटो. नंतर 4-5 कढीपत्त्याची पाने, हे ऑप्शनल आहेत, आवडत असतील तर घाला, पण त्यानिमित्ताने तेवढाच कढीपत्ता खाल्ला जातो म्हणून मी घालते. नंतर थोडेसे शेंगदाणे, 2-3 मिनटं चांगलं परतून घ्यायचं शेंगदाणे घातल्यानंतर. नंतर त्यामध्ये चवीपुरती थोडीशी हळद आणि लाल तिखट घालायचं, ते पण चांगलं मिक्स करून घ्यायचं. आता थोडंसं पाणी घालून हा जो मसाला आहे तो एक 2 मिनटं शिजवून घ्यायचा, म्हणजे कसं शेंगदाणे पण चांगले शिजले जातात आणि बाकीचे कांदा टोमॅटो पण चांगला शिजला जातो. त्याच्यामध्ये तेल सुटायला लागलं की जे आपलं वांगं होतं स्मॅश केलेलं ते घालायचं आणि सगळीकडे मिक्स करून घ्यायचं. कुठेही राहणार नाही याची काळजी घ्यायची, म्हणजे सगळीकडे मिक्स झालं पाहिजे तरच त्याला मसाला लागेल आणि मग ते चविष्ट लागेल. वरतून थोडंसं शेंगदाण्याचं कूट घालायचं आणि चवीपुरतं मीठ घालायचं. मग मीठ घातल्यानंतर परत एक 2 मिनटं परतून घ्यायचं. जर तुमच्याकडे ओली कांदा पात असेल ती घातली तरी खूप मस्त लागतं, पण माझ्याकडे अवेलेबल नव्हती म्हणून मी घातलं नाही. वरतून थोडेसे तीळ घातले, खूप चविष्ट लागतं असं वांग्याचं भरीत. हे जळगाव साईडला खूप फेमस आहे, तुम्ही एकदा नक्की ट्राय करा अशा प्रकारचं वांग्याचं भरीत. वरतून कोथिंबीर घालायची, सर्व करताना कोथिंबीर घाला आणि ज्वारीच्या भाकरीसोबत सर्व करा, खूप मस्त लागतं. रेसिपी आवडली असल्यास कमेंट करा, चॅनलला नवीन असल्यास शेअर करा, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका आणि बेल आयकॉन दाबा, म्हणजे जेव्हा नवीन व्हिडिओ अपलोड होईल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल. आणि जाता जाता सबस्क्राईब करा. धन्यवाद.